मॉर्निंग फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक असाल आणि मी सविता तुमचं माझ्या Savita lifestyle चॅनलमध्ये पुन्हा एका नवीन ब्लॉगसोबत तुमचं स्वागत करत आहे. आणि आज आहे मकर संक्रांत, तर मी सगळं सकाळीच माझं सगळं आवरून झालेलं आहे. आता मस्त तिळगुळ बनवायचं आहे. तर तर मकर संक्रांतीच्या माझ्या यूट्यूबच्या सर्व फॅमिलीला खूप साऱ्या शुभेच्छा. हॅपी मकर संक्रांत. तर चला, मी अशी झालेली आहे रेडी, मस्त साडी वगैरे खा वेअर केलेली आहे. तर आता मस्त बाहेर रांगोळी वगैरे सगळं झालेलं आहे माझं आवरून, बघू शकता तुम्ही सगळं झालेलं आहे. नाश्ता वगैरे पण झालेला आहे मुलांचा. मुलं पण आवरून पतंग खेळायला गेलेले आहेत, कारण की आज त्यांना खूप इंटरेस्ट आहे पतंग खेळ. तर मुलं गेलेले आहे पतंग खेळायला, दोघं पण मिस्टर गेलेले आहेत त्यांच्या जॉबवर म्हणजेच कामावर. तर आता मी मस्त ब नाश्ता वगैरे सगळं बनवून झालेला आहे माझा. तर आता मी बनवणार आहे तिळगुळ. तर चला, मी तिळगुळ कसं बनवते तुम्हाला सांगणार आहे. तिळगुळ एकदम सिंपल गावाकडची पद्धत आहे, जी लहानपणापासून आम्ही खात आहोत, बघत गेलो आईची रेसिपी, त्यामुळे ते तशाच प्रकारे मी तिळगुळ बनवते. म्हणजेच तीळ आणि थोडे शेंगदाणे भाजते आणि मिक्सरमधून काढायचे गूळ वगैरे टाकून अशा पद्धतीने मी तिळगुळ बनवत असते. तर जे लड्डू वगैरे आहेत तिळाचे ते पण बनवते कधीतरी, तर यावेळेस काही बनवणार नाही, फक्त तिळगुळ बनवणार आहे. तर चला मग पटकन तिळगुळ बनवूया. आणि पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. बघा, व्ह्यूनं आणलेली आहे मस्त पतंग, है ना व्ह्यू? बघू हा किती छान आहे पतंग. हम्म ठीक आहे, पकड. इथंच खे इथंच जा, जास्त लांब नको जाऊ. हा हम्म. आता तिळगुळ बनवणार आहे, तर त्यासाठी ना थोडे शेंगदाणे पण घेतले मी, थोडे शेंगदाणे पण भाजून घेणार आहे आणि नंतर तीळ पण टाकणार आहे. तर बघू शकता शेंगदाणे जे आहे थोडे भाजून घेतलेले आहेत. तर हे बघा, शेंगदाणे जे आहे ते मस्त भाजून झालेले आहे. याची साल वगैरे काढून घ्यायची आहे, बघू शकता. आणि आता तीळ जे आहेत ना, तीळ भाजून घेऊया. गॅस थोडा मंदच ठेवायचा, नाहीतर जळून जाण्याची शक्यता असते. गॅस जरा बारीक ठेवला ना तर म्हणजे कसं व्यवस्थित आपले तीळ जे आहेत ते भाजल्या जातात. आणि तळतळायला लागले थोडे तीळ तीळ की समजून घ्यायचं भाजल्या गेले म्हणून व्यवस्थित. तर या तिळाला छान मस्त भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि शेंगदाणे आणि तीळ आणि गूळ मस्त बारीक बारीक थोडासा म्हणजे असा जाडसर काढून घ्यायचा आहे मिक्सरमधून. झालं मग नंतर आपलं तिळगुळ रेडी. तर छान असं भाजून घेऊया.
तरी बघा छान आता तीळ जे आहेत मस्त भाजून झालेले आहे व्यवस्थित. तीळ जे आहे ना छान असे भाजून झालेले आहेत. आणि इकडे शेंगदाणे पण भाजून घेतलेले आहेत. तर आता शेंगदाण्याची मी साल काढून घेते, नंतर मग गूळ, तीळ आणि हे शेंगदाणे शेंगदाणे जे आहेत ते आपल्याला थोडेसे कमीच घ्यायचे आहेत. दोन्ही मग मिक्स करून आपलं होणार आहे तिळगुळ रेडी. तर चला मी मस्त असं आता याची साल काढून घेते. त्यामध्ये थोडे शेंगदाणे शेंगदाणे पण टाकलेले आहेत. तर मी आता थोडं थोडं मिक्सरमधून काढून घेते. तर बघू शकता तुम्ही मस्त मस्त बारीक एकदम मोकळं मोकळं छान होते. हे टाकून घेऊया, तुम्हाला दाखवते. तर बघू शकता हे बघा अशा पद्धतीनं मस्त आपलं तिळगुळ जे आहे ते रेडी होत आहे. तर चला मी अशा पद्धतीने सर्व तिळगुळ करून घेते आणि खूप मस्त लागते एकदम. गावाकडे आमच्या अशाच पद्धतीने तिळगुळ करतात. लाडू पण बनवतात ज्यांना बनवायचे असले ते, पण मी असंच तिळगुळ बनवते, लाडू काही बनवणार नाही. तर चला मग करून घेते मी सगळं तिळगुळ, नंतर बाकीचे काम आवरते. बघा फ्रेंड्स, मस्त माझं तिळगुळ बनवून झालेलं आहे. तर बघू शकता तुम्ही एकच नंबर भारी मस्त तिळगुळ झालेला आहे. वरून मी त्यावर दाणे पण टाकलेले आहेत चिरंजीचे, म्हणजेच ते इकडे त्याला तिळगुळचे दाणे म्हणतात. तर मग एकदम छान मस्त तिळगुळ झालेला आहे. तर ही आमच्या गावाकडची पद्धत आहे. गावाकडे ना अशाच पद्धतीनं तिळगुळ केलं जातं. आणि इकडे पुण्या साईडला ना जास्त म्हणजे हे व्हाईट जे दाणे आहेत म्हणजे हे चिरंजीचे दाणे याला म्हणतो आम्ही गावाकडे, तर हे दिले जातं, याला याला तिळगुळ म्हटलं जातं. आणि काही काही तिळाचे लाडू पण करतात इकडे. तर आमच्या गावाकडे ना अशाच पद्धतीने तिळगुळ करतात. आता तर मिक्सर आहेत तिळगुळ करण्यासाठी, पण माझ्या लहानपणी पण माझ्या लहानपणी माझी आई रात्र रात्रीची तिळगुळ जे आहे ते आपलं आपला खलबत्ता असतो ना त्याच्यामध्ये कुटायची. आणि सगळीकडे उद्या संक्रांत असली की आदल्या दिवशी ना सगळीकडचे सगळ्यांच्या घरांमध्ये तिळगुळ कुटण्याचाच आवाज असायचा. तर छान वाटायचं तेव्हा पण. पण आता काय, आता मिक्सर आहे त्यामुळे दोन मिनिटात आपलं काम होऊन जातं. पण ते चव ना वेगळीच होती खलबत्त्यातली. तर मस्त मग माझं तिळगुळ झालेलं आहे. या तुम्ही पण खायला, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर चला आता पटकन मी आता माझं बाकीचं कामं आवरते. व्यू पतंग खेळत आहे.
हा माझीच आहे, सूरजची नाही असं वाटतंय तुला.
हम्म मस्त पतंग खेळणं चालू.
सूरजची पतंग गाडी आहे.
चला आवर पटकन हा. आणि हे बघा व्ह्यूची पतंग
जा, फेक, फेक ना.
एवढ्या.